तर आम्ही पूर्ण ह्या भागातले रहिवासी घेऊन नगरपालिकेवर मोर्चा काढणार आहोत.
आणि पुढचे जे काय होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील.
अशी गंभीर परिस्थिती आहे.
महाड शहरातील केसरी अंगण सोसायटी धारकांना ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील काकरतळे येथील उभा मारुती ते बुटाला हॉलपर्यंत अंतर्गत काँक्रिटीकरण रस्त्याचे काम नगरपालिकेने चालू केले असून नगरपालिकेने रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यासाठी एका ठेकेदाराची नेमणूक केली आहे. मात्र या ठेकेदाराने संबंधित रहिवाशांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. ठेकेदाराने रस्त्याचे काम करण्यासाठी खोदकाम सुरू केले आहे. यामध्ये पाण्याची जुनी पाईपलाईन तोडून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू झाले. मात्र 15 दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्याने येथील रहिवाशांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागले. दिवसातून 2 पाणी टँकर तुम्हाला देईल असे आश्वासन ठेकेदाराने दिले होते, परंतु आतापर्यंत हे आश्वासन कधीच पूर्ण झाले नाही असा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. यातच गटाराचे खोदकाम सुरू असताना दूषित पाणी एकाच ठिकाणी तुंबून राहिल्यामुळे रोगराई पसरली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील येथील रहिवाशांनी केला आहे. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत असून येत्या 2 दिवसात सर्व रहिवाशांच्या सोयीसुविधा पूर्ण न झाल्यास नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे.
आज या ठिकाणी मी केसरी अंगणचा रहिवासी आहे. तर ह्या जो ठेकेदार आहे त्यांनी गेली 15 दिवस काम चालू आहे आणि 15 दिवस आम्हाला पाण्याचं आश्वासन देत आहेत की आज देतो उद्या देतो आणि बिलकुल काडी मात्र त्यांचं नियोजन नाही. तसेच इथं कचऱ्याची खूप गंभीर परिस्थिती आहे. तसेच इथे पथदिवे आहे, रात्री कुठल्याही प्रकारचं इथं महिलांना संरक्षण नाही, काही नाही आणि बेभरोसा हे काम चालू आहे. आणि चौथी गोष्ट शालेय आहे, मुलांना शाळेत जाण्यासाठी कुठल्या प्रकारचं वाहन इथं येत नाही, त्यामुळे मुलं सुट्टीवर जात आहेत आणि अतिशय मुलाचं शैक्षणिक हाल होत आहे. तरी कृपया नगरपालिकेने ते गंभीररित्या लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही येत्या 2 दिवसात सर्व रहिवासी केसरी अंगण आणि इतर परिसराचे नगरपालिकेवरती मोर्चा काढू आणि पुढचे जे काय होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील.
येथील गेल्या 2 आठवड्यांपासून हे जे काही काम चाललं आहे, दुरावस्था झालेली आहे, त्याच्यामुळे इतकं प्रचंड धुळीचे लोट येत आहेत आणि त्याच्यामुळे घरातल्या ज्येष्ठांना अतिशय त्रास हो म्हणजे होतो आहे संसर्गजन्य रोगांचा. आणि तसंच रस्ता नसल्यामुळे आम्हाला दवाखान्यातसुद्धा ज्येष्ठांना नेता येत नाही आहे. त्याचप्रमाणे बिल्डिंगमध्ये प्रेग्नंट काही महिला आहेत, त्यांनासुद्धा नीट जाता येत नाही आणि ट्रीटमेंटसुद्धा व्यवस्थित आम्ही करू शकत नाही आहोत.
अशी गंभीर परिस्थिती आहे.
तर आमच्या बिल्डिंगच्या दोन्ही साईडला आमचे जे मुख्य रस्ते आहेत त्या दोन्ही साईडला त्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी रस्त्याच्या कामासाठी खोदून ठेवलेलं आहे आणि जाण्यायेण्याची पण आम्हाला त्रास होत आहे, जाण्यायेण्याचा त्रास होत आहे. परत पाण्याची लाईन आमच्या खोदून ठेवलेलं आहे पूर्ण. महिलांना जायला रस्ता नाही आहे, महिलांना कसरत करत जायला लागते त्यातून. आम्ही केसरी अंगण एविंगने निवेदनसुद्धा दिलेलं आहे, तर निवेदनचा काही दखल नगरपालिकेने घेतलेली नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचा आम्हाला टँकर दिलेला नाही आहे. कधीतरी एखादा 5,000 लिटर पाणी दिलेलं आहे काल परवा, पण काय नियोजन शून्य काम आहे. कुठलाही नियोजन नगरपालिकेचं सुद्धा नाही आणि ठेकेदाराचा पण सुद्धा नाही.
मी केशरी अंगण ए विंगमधून कोरपे बोलत आहे. ॲक्च्युली हे जे रस्त्याचं काम चालू आहे गेल्या 15-20 दिवसांपासून, ते पूर्वनियोजित असलं तरी पूर्वसूचना न देता केलेलं आहे. आमच्या बिल्डिंगचे दोन्ही एंट्रन्स बंद केलेले आहेत. आमच्या बिल्डिंगला पाण्याचा खूप मोठा समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. आमच्या बिल्डिंगमधल्या लहान मुलांना शाळेच्या व्हॅन त्या घरापर्यंत येत नसल्यामुळे पायपीट करत खडबडी रस्त्यातून बायकांना, लहान मुलांना कसरत करत जावं लागते. या उन्हातून त्यांना त्या गोष्टीचा त्रास होत आहे. तिसरी गोष्ट, इथे कचऱ्याच्या गाड्या येऊ शकत नसल्यामुळे महिनाभर कचरा पडून दुर्गंधी निर्माण झालेली आहे. गटारं तुंबल्यामुळे आज जर इथे रोगराई निर्माण होत आहे, त्यामुळे जर काही संसर्ग झाला आणि लोक आजारी पडली तर ह्याला जबाबदार कोण आहे? यासाठी काही उपाययोजना आहेत का? आज इथे नगरपालिकेमार्फत आम्हाला पाण्याचे फक्त 20 दिवसात 2 टँकर आलेले आहेत. जे कॉन्ट्रॅक्टरनी बोलले की आम्ही दिवसातून दोनदा देतो, ते दिलेले नाही आहेत. आम्ही पाण्याची सोय कशी करायची? तुम्ही हे जे रस्त्यांचं काम काढलेलं आहे त्याचा फायदा भविष्यात होत असला तरी आज 6 महिने आम्ही हा त्रास का काढायचा आहे? तुम्ही त्यासाठी काही पूर्वयोजना करायला हव्या होत्या, आम्हाला पूर्वसूचना द्यायला हव्या होत्या, त्या काही केलेल्या नाहीत. इथे कुणी नगरपालिकेचा एकही व्यक्ती येऊन आमचे हाल बघून गेलेला नाही आहे आणि आम्ही आता ह्या बदल्यात पाऊल उचलणार आहोत. 2 महिने दिवसात जर आमच्या सोयीचं काही झालं नाही इथे, तर आम्ही पूर्ण ह्या भागातले रहिवासी घेऊन नगरपालिकेवर मोर्चा काढणार आहोत.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.